शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, तर या चार जिल्ह्यात नुकसान भरपाई आता वाटप ज्या सुरू झालेल्या आहे, तर त्यामध्ये 2023 आणि 24मधली जी काही भरपाई आहे तर या जिल्ह्यांमध्ये वाटप आता सुरू झालेलं आहे. तर त्यामध्ये कोणत्या जिल्ह्याचा समावेश आहे हो कोणत्या शेतकऱ्यांना याची जे काही रक्कम आहे ती मिळणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर डिसेंबर 2023 व जानेवारी 2024 या कालावधीमध्ये अवेळी पावसामुळे जे काही शेती पिकाचे नुकसान झालेले आहे, तर त्यासाठी आता अर्थसहाय्य म्हणून इथं जे काही निधी इथं वितरित करण्यात येत आहे. त्यामध्ये अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे व गारपीट, जास्ती पावसामुळे जे काही शेतकऱ्याचे इथं नुकसान झालेलं आहे व अवेळी पाऊस पडल्यामुळे जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे, तर त्यांच्या मदतीसाठी आता जे काही भरपाई इथं मंजूर झालेली आहे, तर या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर ते जिल्हेसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथं आल्यानंतर जे काही जिल्हा आहे, तर पहिला जो जिल्हा आहे ते यामध्ये नाशिक आहे. नाशिक, दुसरा म्हणजे भंडारा, त्यानंतर नागपूर आणि गोंदिया. तर असे एकूण जे काही चार जिल्ह्यांचा समावेश आहे. तर या चार जिल्ह्यांमध्ये लवकरच भरपाई जे आहे वाटप जे सुरू होणार आहे. त्यानंतर पीक विमासुद्धा सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यातसुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. त्याचप्रमाणे PM किसानचा 16वा हप्ता, त्याचप्रमाणे नमोचा दुसरा आणि तिसरा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या अशी मिळून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात 6,000 रुपये जमा झालेलेच आहे. त्याचप्रमाणे खरीप पीक विमासुद्धा आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये तुमचा जमा झालेलाच आहे. जर तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल किंवा भरपाई, नुकसान भरपाई, अतिवृष्टी, गारपीट हे अशा काही जे काही भरपाई आहे ते आधी काही तुम्हाला मिळालेल्या नसतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर नाशिक, भंडारा, नागपूर, गोंदिया तर या जिल्ह्यांमध्ये लवकरच वाटप सुरू होईल. तर त्याबद्दलसुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळतील. तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी thank you.